Namaskar, Shree cooking recipe मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आज आपण बघणार आहोत मूगाचा चिला. तर हा चिला हेल्दी असा ब्रेकफास्ट तयार होतो, झटपट तयार होतो. फक्त आपल्याला इथे मूग ज चार ते पाच तासासाठी भिजवून घ्यायचे. तुम्ही रात्रभर ह्याला भिजवून घेतलं तरी चालते. तर बघा, इथे मी रात्रभर हे मूग भिजवून घेतले, त्याला थोडेसे कर सुद्धा आलेत. तर आता हे आता मिक्सरमधून आपल्याला ही जी पेस्ट तयार करून घ्यायची, खूप जाडसर नाही, इडलीचं बॅटर असतं तसं त्या प्रकारे आपल्याला याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी यामध्ये तीन ते चार मिरच्या, हिरव्या मिरच्या टाकल्यात, एक अद्रकचा तुकडा टाकलाय, तीन चार ते पाच लसणाच्या पाकळ्या टाकून पहिल्यांदा आपल्याला पाणी न टाकता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचंय. नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी करून याचं जाडसर असं बॅटर तयार करून घ्यायचंय. बघा, अशी अशा प्रकारे आपल्याला बॅटर पाहिजे. हे खूप घट्ट असं बॅटर आहे, आपल्याला हे थोडं सैलसर करायचंय, पातळ करायचंय. तर पहिल्यांदा आपल्याला पाणी न टाकता हे असं चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचंय. असं फेटून घेतल्यामुळे चिला हलका होतो आणि जाळी सुद्धा त्याला येते. तर बघा, आता इथं मी थोडं थोडं पाणी करून हे थोडं पातळ असं बॅटर बघा अशा प्रकारे मी थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घ्यायचंय. नाहीतर व्यवस्थित मिक्स नाही केलं तर काय होतं, जे घट्ट घट्ट असतं ते खाली आणि पाणी वरती राहतं. त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय, फेटून घ्यायचंय की ज्यामध्ये सर्व पाणी व्यवस्थित मिक्स होईल. तर बघा, इथे मला दोन वाट्या पाणी लागले. तुम्हाला हवं त्या प्र-, आवडतं त्यानुसार तुम्ही इथं बॅटर तयार करू शकतात. पण तुम्ही खूप घट्ट असं बॅटर ठेवलं तर जे चिला असतो खूप जाड होतात. तर बघा, इथे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार जे भाज्या टाकायच्या ते टाकून घ्या. इथे मी एक गाजर खिसून घेतले, नंतर एक अर्धा टोमॅटो ते बारीक असा चिरून घेतलाय, पुन्हा एक कांदा घेतलाय तो सुद्धा चिरून घेतलाय आणि थोडीशी कोथिंबीर त्या बॅटरमध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आणि बघा, आता इथे मी हे मुगाचा चिला तयार तर तव्यावर तयार करून घेणार आहे. त्यासाठी आपल्याला तवा एकदम असं गरम करायचा आहे. जर तुम्ही तवा व्यवस्थित गरम नाही झाला तर तो चिला तव्यावर चिटकून बसतो. आणि ते आपल्याला खूप असं तेलाचा वापर नाही करायचा आहे, फक्त तव्याला व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायचा आहे.
बघा खूप मस्त असे चिले तयार होतात. बघा मस्त असा मुगाचा चिला तयार झालाय. अशाच प्रकारे मी एक करून दाखवते. बघा थोडंसं तेल टाकून आपल्याला तव्याला व्यवस्थित लावून घ्यायचंय, कारण ते चिले खाली चिटकू नये म्हणून. तुम्ही बिना तेलाचे सुद्धा करू शकतात, पण एकदम स्लो गॅसवर तुम्हाला हे चिले करावे लागतील, वेळ लागेल. तर बघा मस्त असे मुगाचे चिले तयार होतात. बघा राहिलेल्या बॅटरचे सुद्धा मी अशा प्रकारे मुगाचे चिले करून घेते. हे बॅटर थोडं थोडं वेळाने त्यात थोडं पाणी टाकावं, नाही तर घट्ट होतं. तर इथे मी थोडंसं पाण्याचं प्रमाण वाढवलंय बघा. तर मी सर्व बॅटरचे चिले करून घेते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मस्त असं हाय प्रोटीन फायबर असं हेल्दी ब्रेकफास्ट तयार होतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye bye.